नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सध्या ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. मात्र असे असतानाच मालिकेतून एका अभिनेत्रीची एक्झिट झाल्याची बातमी समोर आली आहे. या मालिकेतील नंदिनी आणि काव्या यांची लहान बहीण आरुषी म्हणजेच अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर ही कित्येक दिवसांपासून या मालिकेत दिसत नाहीये. अनुष्का पिंपुटकर म्हणजे हिचं कथानक मालिकेत येताना दिसत नाहीये. तसेच आरुषीने मालिका सोडली का किंवा तिचे कथानक या मालिकेतून वगळण्यात आले का, असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडला आहे. म्हणूनच प्रेक्षक कमेंटच्या माध्यमातून प्रतिक्रिया देत आहेत. आरुषी मालिकेत का दिसत नाहीये, तसेच आरुषीचे भाग दाखवा, आम्हाला तिचे भाग पाहण्याची खूप उत्सुकता आहे, असे मालिकेचे प्रेक्षक म्हणताना दिसत आहे. तर मंडळी, तुमची याबद्दल काय प्रतिक्रिया आहे? तसेच तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.